strasanhita21. शत्रूच्या तावडीतून सुटल्याबद्दल उपकारस्तुती. मुख्य गवयासाठी दाविदाचे स्तोत्र. एक हे परमेश्वरा, तुझ्या सामर्थ्यामुळे राजा हर्ष करतो, तू सिद्ध केलेल्या तारणामुळे त्याला केवढा उल्हास होतो. दोन त्याचा मनोरथ तू पूर्ण केला आहेस, त्याच्या तोंडचे मागणे तू अमान्य केले नाहीस. सेला. तीन कल्याणदायी वरदाने घेऊन तू त्याला सामोरा येतोस. तू त्याच्या मस्तकी शुद्ध सुवर्णाचा मुकुट घालतोस. चार त्याने तुझ्याजवळ जीवन मागितले, तू त्याला युगानुयुगाचे दीर्घ आयुष्य the less. पाच तू सिद्ध केलेल्या तारणाने त्याचा मोठा गौरव होतो, तू त्याला प्रताप व महिमा ह्यांनी भूषित करतोस. सहा त्याने सर्वकाळ आशीर्वादाचा साठा व्हावे असे तू करतोस, तू त्याला आपल्या समक्षतेने अत्यानंदित करतोस. सात कारण परमेश्वरावर राजाची श्रद्धा आहे, परात्पराच्या कृपेने तो ढळणार नाही. आठ तुझे सर्व वैरी तुझ्या हाती लागतील, तुझे सर्व द्वेष्टे तुझ्या उजव्या हातात पडतील. नऊ तू प्रकट होशील तेव्हा तू त्यांना जळजळीत भट्टीसारखे पेटवशील, परमेश्वर आपल्या क्रोधाने त्यांना ग्राशील, अग्नी त्यांचा संहार करील. दहा त्यांची संतती पृथ्वीवरून व त्यांचे बीज मानवजातीतून तू नाहीसे करशील. अकरा कारण त्यांनी तुझे अनिष्ट चिंतले, त्यांनी युक्ती योजली परंतु ती त्यांना साधायची नाही. बारा कारण तू त्यांना पाठ दाखवण्यास लावशील, तू आपल्या धनुष्याची दोरी ओढून त्यांच्या मुखावर नेम धरशील. तेरा हे परमेश्वरा, तू आपल्या सामर्थ्याने उन्नत हो, आम्ही गायनवादन करून तुझा पराक्रम वाखाणू.